जनामाईच्या पावन भूमीमध्ये सर्वप्रथम मी संत जनामाताच्या चरणी माझे प्रेम आणि स्वतः मी नतमस्तक होऊन या आजच्या सत्कारामध्ये माझ्यातर्फे तुम्ही जे ऐकण्यासाठी जमलेले आहात या सर्वांचं मी स्वागत करतो. सर्वप्रथम या कार्यक्रमाचा जो आत्मा आहे ते म्हणजे आपले विद्यार्थी. बराच वेळ झाला बसून आहेत आणि वातावरण पण थोडंसं गरमीचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ न घेता कमीत कमी वेळेमध्ये मी जे काही माझ्याकडून सांगायचं ते सांगणार आहे. त्यामुळे सुरुवातीला या कार्यक्रमामध्ये जेवढे लोक उपस्थित आहेत, मी यादी तयार केली होती, परंतु केरबानी यादी दिलेली आहे, कोणी जर सुटला असेल तर केरबातून जबाबदार आहे. अध्यक्ष नामदेवराव शेंडगे सर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लोकमानव केंद्रे तंटामुक्त तंटामुक्ती अध्यक्ष केरबाजी केंद्रे कृषी उत्पन्न बाजार समिती Raosaheb Dange sir, N D Shendge sir, Anandrao Garole sir, Gajanan Bharti, धन्यवाद तुम्ही पुण्याहून इथं आलात आणि आपला योग घडला. कोकरे साहेब, Kole sir, Deshmukh sir, Ganesh Chikhalpalle, Bhagwanrao Shendge Mali Patil मामा, Vijay Shendge, Ambalwad madam, Achane sir, Ramakant Ramakant Yengde sir, Laxman Yengde sir, Vilas Dange sir, या सर्वांचं माझ्यातर्फे या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. खरं तर कोणीतरी सुरुवात केली होती की तुम्हाला ह्याच्यानंतर बरेचसे सत्कार भेटतील आणि त्या सत्कारांनी किती आणि गाव जेवढं विरोध करतं तेवढं गाव डोक्यावर पण घेतं. फक्त आपले कर्म तसे पाहिजे. कुठल्याही कामामध्ये गावात जेवढा विरोध होऊ शकतो तेवढं जेव्हा गाव ठरवतं तेव्हा सगळ्यात जास्त ताकदही गावातच असते. आपण जे जे काय आहे आपला आनंदही गावातच असतो. तसं या गावातला जो आनंद आहे तो माझा वैयक्तिक आनंद आहे आणि मी स्वतःला धन्यवान समजतो की गोलेगावच्या पावन संत जनामातेच्या भूमीमध्ये मी, माझे आई वडील, माझ्या माझे आप्पा आपण सगळेच ओळखतात, माझी मावशी, आम्ही या सर्व आमच्या सर्वांचे या गोलेगाव गावाशी संबंध आहेत. यामध्ये आमचं फार फार मोठं नशीब आहे. सुरुवातीला गजानन यांनी सांगितलं की गरिबी हे काय शाप नाही, आणि खरंच नाही, विचारांची गरिबी हा शाप. आपण ज्या भूमीमध्ये आपण जन्माला आलो आहोत, शिवाजी महाराज असतील ज्यांनी काहीच नसताना स्वराज्य तयार केलं, बाबासाहेब आंबेडकर असतील ज्यांच्याकडे काहीही नव्हतं पण त्याच्यानंतर त्यांनी तीस ते संविधान दिलं, ज्या संविधानाचा परिणाम आहे की आपण त्या शाळेमध्ये उभा आहेत आणि मी एक अधिकारी पण आहे. आणि या या लोकांकडे पैशाची जरी अडचण असेल तरी विचारांची कधीही अडचण नव्हती. आणि जोपर्यंत विचारांची अडचण नाही तोपर्यंत मग कुठलीही दुसरी अडचण ही काही खरी अडचण नाही. आणि त्याच्यामुळं मला कधीच कुठल्याही परिस्थितीमध्ये असं वाटलंच नाही की आपल्याकडे काहीतरी अडचण आहे. माझा एवढाच विचार होता की आता या क्षणाला मला कसा अभ्यास करता येईल, मग तो अभ्यास काय ट्युशन घेऊन करता येईल का, त्यातून चार पैसे येतील मग मी अभ्यास करेल का, मग नोकरी करून करू. आणि या प्रत्येक क्षणाला जेव्हा तुम्ही फक्त प्रश्नाकडे नाही पाहत, उत्तराकडे पाहत, अडचणीकडे नाही पाहत, समाधानाकडे पाहता, तेव्हा प्रवास फार सोपा होतो. आता इथं आनंद होतोय मला सांगताना की मला एकाही क्षणी मी संघर्ष करतोय असं कधीच वाटलेलं नाही. आणि ज्यांना असं वाटतं की ते संघर्ष करत आहे ते कधीही मोठे होऊ शकत नाही. कर्तव्य करत आहोत असा आनंद ठेवा. संधी भेटली आहे याचं एक देवाला त्याचं एक हे द्या, श्रेय द्या. नाही की हे सगळं बंद करायचं आणि सुरू करायचं की हे मी करू शकतो, इथून आता मला पुढचं पाऊल असं टाकायचं आहे, आता मला एक संधी निर्माण करायची आहे, आता मला ह्यांची मदत घ्यायची आहे, आता मला त्यांची मदत घ्यायची आहे. कुठल्याही क्षणाला निगेटिव्ह किंवा नकारात्मक विचार डोक्यात येता कामा नये. ज्याच्या डोक्यात नकारात्मक विचार नाही त्याला काही अवघड नाही. नकारात्मक विचार विचाराचा घडाचा उंबरठा आपण ओलांडला की मग हिमालय फार लहान होतो चढण्यासाठी. त्याच्यामुळे जेव्हा का आपण गावातून बाहेर निघलो, मोठ्या विचाराने निघलो की मग दिल्ली काय, लंडन काय, का अमेरिका काय, त्याचा काही फरक पडत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं हे आहे की गावातून आपल्यामध्ये सकारात्मक विचार घेऊन बाहेर पडण्याचे धमक सर्वांनीच ठेवा. त्यानंतर आता मी म्हणजे माझ्या प्रवासाबद्दल दोन मिनिटं सांगतो, कारण मला वाटतं थोडीशी अशी तशी माहिती पण असणार आहे आणि असे गैरसमज नको म्हणून जे खरं आहे, जे वास्तविक आहे त्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना देईल. तुम्हाला सगळ्यांनाच परिस्थिती माहीत होती, त्यामुळं मी माझ्या मावशीकडं म्हणजे माझ्या आईकडं आशाताई मठपती यांच्याकडे खेडकरवाडीला प्राथमिक शाळेमध्ये शिकायलो. त्याच्यानंतर माझं पहिली ते पाचवीचं शिक्षण तिथं झालेलं आहे. गजानन यांनी सांगितल्यासारखं पाचवी पासूनच इंग्रजीची सुरुवात झाली. त्याच्यानंतर सहावी ते दहावी माझं जिल्हा परिषद हायस्कूल शाळा माळापोळी, म्हणजे मी जिल्हा परिषदच्याच शिक्षणाचा एक विद्यार्थी आहे, एक प्रोडक्ट आहे. त्याच्यामुळे काय जिल्हा परिषदचे विद्यार्थी जरी कमी संख्येत कलेक्टर होत असतील तर ते फार चांगले कलेक्टर असतात.
कारण कठीण परिस्थितीमधून गेलेले असतात. हे लक्षात घ्या, प्रत्येक जण स्पर्धा शेवटची जे फिनिश लाईन म्हणतो ना, शेवटची रेषा, तिथं नाही जिंकत. आपल्यातले बरेच जण स्पर्धा कुठे जिंकतात? आपण जिथून सुरुवात करतो. आपली परिस्थिती एवढी खराब असते की त्या परिस्थितीतून जर आपण केवळ सुरुवात तरी केली तरी ती जिंकल्याच्या पुढचं आहे. आणि हे सर्वात महत्वाचं आहे. बऱ्याच वेळेस आपण प्रयत्न का करत नाहीत? आपल्याला वाटतं आपण फार पाठीमागे आहे आणि तिथून सुरुवात करायची असते. पाठीमागं असताना सुरुवात करणारा व्यक्ती थोडा उशिरा होईल, वयाच्या चौतीसाव्या वर्षी कलेक्टर होईल, पण तो एक चांगला कलेक्टर होण्याचा प्रयत्न नक्की करणार असतो. आणि या गावचा पहिला जरी असलो तर या गावचा काही मी शेवटचा कलेक्टर नाही, त्याची मला पूर्ण खात्री. या गावातून प्रचंड कलेक्टर येणार आहेत. का येणार आहेत? त्याचं कारण आहे, हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम यामध्ये आता एक बाळानं भाषण पण दिलं, किंवा गणेशोत्सवाचा कार्यक्रम करतो आपण, त्याच्यातही भाषण होत असतील. हीच सुरुवात असते. या अशा कार्यक्रमाच्या ह्याच्यातूनच नेतृत्व घडत असतं. आम्ही जेव्हा मुलाखत देतो, सरांनी आता सांगितलं मी इंग्रजीत मुलाखत पाहिली, त्याचं सगळं श्रेय कुठल्या तरी गणेशोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये स्टेजवर दोन मिनिटं बोलण्याचं. ते जे बियाण्याची सुरुवात आहे ना, ती सुरुवातच मुख्य. आणि जर ती गावात भेटत असेल, जसं तुम्ही प्राथमिक शाळेला आपल्या तालुक्यामध्ये नंबर दोनचं स्थान भेटलेलं आहे, हीच सुरुवात आहे.
काही होत नाही, टाळ्यांचा वर्षाव चालू राहील.
वेगळं करायची काहीही गरज नाही. कोणीही वेगळा माणूस कलेक्टर होत नाही, तो जो तपश्चर्या करतो तोच कलेक्टर होतो. आणि तपश्चर्या म्हणजे कशाची? प्रयत्नांची तपश्चर्या. थोडा वेळ लागतो, मलाही वेळ लागला, पाच वर्ष लागले, तसं तुम्हालाही वेळ लागेल, प्रत्येकाला वेळ लागतो. जे राहणार आहे असे विचार जर आले तर मग काही आनंदच आहे. म्हणून संधीला संघर्ष म्हणू नका. जर अभ्यासाची आपल्याला संधी भेटत असेल, हे जे बाळ आहेत पुढे वर्गातले जे बसलेले, जर अभ्यासाची संधी भेटत असेल तर आपल्याला काय करावं लागेल? अभ्यासच करावा लागेल. संधी ही संघर्ष नाही, संधी ही आपलं नशीब आहे. मी जेव्हा इथून मग माळाकोळीच्या नंतर मी अकरावी बारावी संत गाडगे महाराज लोहामध्ये होतो. त्याच्यानंतर माझं जे पदवीचं शिक्षण आहे ते कृषी महाविद्यालय लातूर, ते परत गव्हर्नमेंटच आहे, तिथं झालं. त्यानंतर माझा एक थोडासा एक चांगला एक पुश जो आहे किंवा फार मोठा जो झेप होती ती अशी झाली की तिथं भारतामध्ये एक I C R J R F J R F म्हणजे काय, शिकण्यासाठी पैसे देतात आणि आपल्याला गरज होती. मग आपण काय विचार केला की हे जर पैसे भेटले तर आणखी काही वर्ष शिकता येईल, आपण नोकरी नको करायला, आपण काय करू, शिक्षणासाठी प्रयत्न करू. माझ्याकडे दोन पर्याय होते, पदवीनंतर नोकरी किंवा मग पदवीच्या नंतर पुढचं शिक्षण. आणि मग ठरवलं चला कुठेही मेहनत तर करणारच आहे, मेहनत तुम्ही नोकरीतही करणार आहात, पुढच्या शिक्षणातही करणार आहात. मग सोपा प्रयत्न कोणता होता माझ्यासाठी? पुढच्या शिक्षणासाठी केलेला प्रयत्न. एक फक्त सकारात्मक विचार.
गरिबीचा विचार नाही, फक्त एक सकारात्मक विचार. त्या परीक्षेच्या तयारीमध्ये मी थोडासा प्रयत्न केला आणि त्यातून मी दिल्ली येथे केंद्र शासनाच्या पैशानं माझं दिल्ली येथे शिक्षण सुरू झालं. असे मार्ग आपल्याला शोधायचे असतात. जर आपली परिस्थिती बिकट असेल, याच्यामध्ये काही अडचण नाही, असे मार्ग खूप आहेत. तुमचे शाले शाळेचे जे शिक्षक आहेत ते सांगतील तुम्हाला की बऱ्याचशा फेलोशिप काय लागते, प्रयत्नांची पराकाष्ठा लागते. आणि काही नसणं हा खरंच वरदान आहे, कारण काही नसलं ना की मग काही नेता पण येत नाही, आणि आपण काही नेत नसलो तर वजन असतं. मन जर मोकळं असेल, स्वच्छंद असेल ना, तर मग कुठेही जे घेता येत. पण आपल्या मनात असं असेल की माझ्याकडे पाच सहा एकर शेत आहे गावात, शेत कोण करेल, ते शेत कोणी उचलून तर नेणारच नाही, ते कागदावर राहणारच आहे. आपण मात्र ह्या शेतातच राहायचं का मग आपण शेतातही राहायचं आणि दिल्लीतही राहायचं, हा विषय. माझ्या आयुष्यात दोन सावित्री आहेत, एक ज्यांनी जन्म दिला आणि दुसरी सावित्री ज्यांनी शिक्षणासाठी दिल्लीला नेलं. ह्या दोन्ही सावित्री सांभाळता येतात, गावही सांभाळता येते, शिक्षणही सांभाळता येते, नोकरी सांभाळता येते. विचार छोटे करू नका की गावात आमचं असं आहे, काही काही फरक पडत नाही, सगळ्यांचा आहे. आपण फक्त पुढे जाण्याचा प्रयत्न करू आणि पुढे जात असताना गाव सोडण्याची गरज नाही. संस्कार संस्कृती हे पुढे जाणारे लोक सोडत नाहीत, त्यांच्यावर असणारं बर्डन सोडते पुढे जातात. असं कोणतेही विचार छोटे ठेवायची गरज नाही. मग दिल्लीला गेल्यानंतर माझा युपीएससीचा प्रवासासाठी मी दिल्लीला गेलो होतो, पण अडचणी होत्या, त्याच्यामुळे मी परत भारतीय वैज्ञानिक सेवा जे माझा सायंटिस्ट या पदावर त्या परीक्षेमधून माझं तिथं निवड झाली. त्याच्यानंतर मी झाशीला मागच्या आठ वर्षापासून कार्यरत आहे. आणि हे कार्यरत असताना माझा अभ्यास तरी सुरू होता, अभ्यास सुरू होता, अडचणी होत्या. तेव्हा माझं आणि मिसेसचं बोलणं झालं की आपल्याला पुढे कसं करायचं. बावीसचा दोन हजार बावीसचा माझा निकाल एक थोड्याशा मार्काने, तेरा मार्काने राहिला होता. आणि मग आमचं ठरलं की ठीक आहे, आपण एक काम करू, आम्ही थोडंसं आमच्या माहेरी जातो, तुम्ही अभ्यास करा, आपलं येणं जाणं चालू राहील. तिथून एक चोवीस तास दूर आहे. आणि मागचे दोन वर्ष, या निकालापासून मागचे दोन वर्ष त्या माहेरी होत्या आणि मी मध्ये दोन दोन तीन तीन महिन्यामध्ये एकदा जाऊन यायचो. मी हे का सांगतोय, जाणून बुजून सांगतोय, एका यशस्वी माणसामागं दहा लोकांचा हात असतो. मी फक्त मंचावर उभा राहून भाषण करतोय, माझ्या मागे एक टीम आहे. प्राथमिक शाळेतले शिक्षक असते, माझे काका संबाप्पा मठपती, माझे विचारांचे मार्गदर्शन करणारे आप्पा शंकर आप्पा, मला प्रत्येक ठिकाणी कुठं चुकतं हे सांगणारे माझे वर्गमित्र, त्याच्यानंतर माझी आई, माझे बहीण, बायको. त्याच्यानंतर जेव्हा निकालाच्या परीक्षेच्या मुलाखतीच्या एक दिवस आधी, जेव्हा दुसऱ्या दिवशी मुलाखत आहे, तेव्हा असं मला वाटलं की माझ्याकडे सगळं तर आहे, पण आपण एका मोठ्या माणसाचं मार्गदर्शन घेऊ.
आणि मी एक गजानन यांना ओळख असेल, अविनाश धर्माधिकारी, एकोणीसशे शहाऐंशी ते कलेक्टर आहेत, त्यांच्याकडे एक मिनिटाच्या भेटीसाठी गेलो आणि त्यांनी एका मिनिटात मला फक्त एवढं सांगितलं, तुम्ही कॉन्फिडंट राहा, बाकी सगळं होणार आहे, आत्मविश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा. तिथं मुलाखतीमध्ये फक्त मी तेवढंच केलं, मी एक काय म्हणतो प्रामाणिक होतो आणि मी फार माझ्यावर आत्मविश्वास ठेवून बोलत होतो. त्याचा परिणाम असा झाला की दोन हजार आठशे पंचेचाळीस मुलाखती झाल्या होत्या, त्यात त्यांनी मला मार्क्स दिलेले ते एकवीस क्रमांक येतात. आणि माझं कुठलंही शिक्षण इंग्रजीमध्ये झालेलं नाही. ते इंग्रजी शिक्षण असं काही नसतं, आपण ते शिकायचं असतं. कुठे शिक्षण कधीही थांबत नाही. प्राथमिक शाळेमध्ये तुमचं इंग्रजी शिक्षण झालं, माध्यमिक झालं, ह्याच्यानं काही फरक पडत नसतो. चोवीस तास तुम्ही शिकत असता, जे कळालं ते आत्मसात करणे, त्याचा प्रयोग करणे हे सुरूच असतं. त्यामुळे शाळा आता ठीक आहे, इंग्रजी शाळा आहे, फार स्पर्धा आहे, जिल्हा परिषदच्या शाळेला फार स्पर्धा आहे. इंग्रजी शाळेमध्ये राहणे फार मोठं काय झालंय, एक इज्जत म्हणतो ना काय प्रतिष्ठेचं झालंय. त्याच्यामुळे ते पण असणार आहे, स्पर्धा असणार आहे, कोणालाही त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य कुठे टाकता येईल. परंतु जिल्हा परिषद शाळाच गोरगरिबांच्या गरिबी दूर करणारं सर्वात मोठं साधन म्हणजे जिल्हा परिषद शाळा. आणि मी जे आज उभा आहे त्याचं कारण म्हणजे जिल्हा परिषद शाळा. जर मी आज तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल की जिल्हा परिषदच्या शिक्षणाचाच हा सत्कार होता, माझा नव्हता. हे सगळे सत्कार कशाचे? जिल्हा परिषदच्या गोरगरिबांच्या शिक्षणाचा सत्कार आहे, त्यांच्याच मेहनतीचा सत्कार आहे. मग आता काय पाहिजे पुढे जाण्यासाठी? काय पाहिजे? सकारात्मक विचार पाहिजे, आपल्या आजूबाजूला टीम पाहिजे लोकांची, प्रत्येक स्तरावर टीम पाहिजे. मग ते कोणी असो, तुम्हाला ते न आवडणारी व्यक्ती असो, मार्गदर्शन घ्या. आणि ते करत असताना प्रतिष्ठेचा विषय नका बनवू त्याला, कुठलाही असो. मग प्रत्येक स्तरावर जर लोक असतील, सकारात्मक विचार असतील आणि थोडस थोडा संयम असेल तर शंभर टक्के तपश्चर्येला फळ येतं. माझं एकच वर्ष बाकी होतं, पस्तीस हे मॅक्सिमम वय आहे, त्याच्यानंतर कलेक्टर करत नाही. माझं एकच वर्ष बाकी होतं, तोपर्यंत मी प्रयत्न करत होतो, कारण आपला रस्ता सरळ नव्हता, रस्ता तयार करून करायचा होता, त्याच्यात काही लाज नाही. आणि मी खूप आनंदी आहे, खूप अभिमानाने सांगतो की गजाननने जी गोष्ट बोलली, गावाच्याच पिठाचं हे देणं. तर याच्यानंतर काही एक दोन गोष्टी मी लिहिल्या होत्या, त्याच्यावर मी थोडस एक एक मिनिटच घेईल. बरेचसे मुद्दे हे झालेले आहेत. या यानंतर मी माझ्या प्राथमिक शाळेला तुमच्या काही अडचणी असतील त्याची आपण एक बैठक घेऊ. तुम्ही त्या माझ्या अडचणी मला लेखी स्वरूपात द्या. मी उद्या, आज दुपारी जायचं जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे, पण नाही झालं तर मी उद्या जाईल आणि मी तिथे जाऊन त्यांना त्या मांडेल जर तुमच्या काही महत्वाच्या अडचणी असतील.
गावातल्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये जिथं मला सहकार्य करता येईल तेव्हा माझं नक्की आठवण करा, त्याच्यामध्ये माझा जो जेवढा प्रयत्न असेल मी ते करेल. पण शेत, घर, गाडी, बंगला हे सगळं द्या नका द्या काही अडचण नाही. लेकरांना शिक्षण नक्की द्या. अधिकारी नाही झाले तरी चालतात, पण ते एक चांगली व्यक्ती झाली पाहिजे. आणि जर चांगली व्यक्ती असेल तर मग काय सो यशाचा आणि आनंदाचा काही संबंध नसतो. आपण संतांच्या भूमीमधले आहेत. ज्या माणसाकडे काही प्रॉपर्टीज आहे, यश आहे, तो आनंदी आहे असं काहीही नाही. पण ज्या माणसाकडे विचाराची चांगली बैठक आहे तो नक्की आनंदी आहे. आणि शिक्षण हे त्या चांगल्या विचाराची एक हमी आहे. जर चांगलं शिक्षण असेल तर ते चांगल्या विचारांची हमी आहे. चांगला शिक्षित व्यक्ती फार जास्त त्यांचे चान्सेस आहेत की तो चांगली जीवनशैली ठेवेल. त्याच्यामुळं मी एवढं नक्की सांगेल, प्रॉपर्टीमध्ये आतापासून ठरवा आपल्या मुलाला शिक्षण, मुलीला शिक्षण किती द्यायचं, तीच तुमची खरी प्रॉपर्टी. आणि या फार मला वाटलं नव्हतं एवढा मोठं फार फार लार्ज स्केल किंवा फार मोठ्या प्रमाणात तुम्ही हा कार्यक्रम केला. तुम्ही माझं सगळं संभाषण शांततेने ऐकलंय, यासाठी मी सर्व गावाला आणि गोलेगाववाडी, त्याच्यानंतर प्रशासनातून जे लोक आलेले आहेत त्या सर्वांना माझे धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द इथेच संपवतो. धन्यवाद.